नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आपले YouTube channel A B K smart स्टडीवर. तर आपला अकोला जिल्हा वाहन चालकचा पोलीस भरतीचा ऑक्टोंबर दोन हजार एकवीस साली झाला आपला पेपर चालू आहे. तर या पेपरचे या अगोदर आपण दोन पार्ट पाहिले होते, ज्यामध्ये आपण पन्नास प्रश्न कव्हर केलेले आहेत. तर त्याचप्रमाणे आज आपण त्याचा पार्ट तीन पाहणार आहोत. तर या तीनमध्ये देखील त्या त्याचे पुढचे जे महत्त्वाचे असे पंचवीस प्रश्न आहेत तर ते आज आपण इथे पार्ट तीनमध्ये कव्हर करणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा, कारण आत्ताची जी येणारी जी पोलीस भरती परीक्षा आहे त्यामध्ये तुम्हाला या प्रश्नांचा फायदा होऊ शकतो. चला तर आता वेळ न घालवता आपण आपल्या डायरेक्ट प्रश्नांकडे वळत पाहू त्याच्या या पार्ट थ्रीमधील प्रश्न पहिला. तर प्रश्न क्रमांक एक्कावन्न, जिल्हा परिषदेच्या प्रशासनाचा प्रमुख कोण असतो? म्हणजे प्रशासकीय प्रमुख इथे आपल्याला विचारलेला आहे. तर ऑप्शन काय दिले, जिल्हा परिषद अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि जिल्हाधिकारी की मुख्य कार्यकारी अधिकारी. तर कोण असतो जिल्हा परिषदेचा प्रशासकीय प्रमुख? तर मुख्य कार्यकारी अधिकारी, त्याला आपण सी ई ओ म्हणतो, जो की I A S दर्जाचा तो म्हणजे अधिकारी असतो, त्याला आपण मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणजे जिल्हा परिषदेच्या प्रशासना प्रमुख त्याला मानले जाते. मी कलेक्टर लेवलचा तो व्यक्ती असतो. म्हणजेच ऑप्शन डी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक बावन्न. तर आता इथे आपला खालील कोणतं चिन्ह आहे ते ओळखायचं आहे. तर इथे तुम्हाला चिन्ह दिसत आहे. तर याप्रमाणे जर तुम्ही चिन्हात पाहिलं तर वर एक बाण दाखवलेला आहे आणि इकडे असा टर्न दाखवलेला आहे, पण टर्नला काय केलं, कट केलेलं आहे. म्हणजे काय, तुम्ही डावीकडे ह्या रस्त्याला वळण घेऊ शकत नाही किंवा डावीकडून तुम्ही त्याला ओव्हरटे म्हणजे हे वाहन चालले म्हणजे ह्याला ओव्हरटेकिंग तुम्ही करू शकत नाही, असं म्हणजे यामध्ये सांगितलेलं असते. ह्या रस्त्याला तुम्ही ओव्हरटेक करू शकत नाही, म्हणजे ऑप्शन बीमध्ये तुम्ही इथे पाहू शकता तर दिलेला आहे. तर ओव्हरटेक करू नये असं या चिन्हाचा अर्थ होतो. तर इथे ऑप्शन बीमध्ये दिलेला आहे ओव्हरटेक करू नये. तर हा जो प्रश्न आपण पाहिलेला होता तर त्याचप्रमाणे याचा मुख्य कार्यकारी अधिकारी प्रमुख असतो. त्याप्रमाणे आपला ग्र-, ग्रामपंचायतीचा प्रमुख कोण असतो तर ग्रामविकास अधिकारी, त्याला आपण ग्रामसेवक म्हणतो. आणि पंचायत समितीचा प्रशासकीय प-, प्रमुख कोण असतो तर बी डी ओ, ज्याला आपण गट विकास अधिकारी म्हणतो. हे देखील तुम्ही लक्षात ठेवा. तर प्रश्न क्रमांक त्रेपन्न, खालीलपैकी गटात न बसणारी आकृती कोणती? तर आता इथे पहिली आकृती काय दिली आहे, वर्तुळामध्ये वर गडद वर्तुळ, चौकोनामध्ये गडद चौकोन, परत त्रिकोणामध्ये गडद त्रिकोण. पण इथे काय दिले, वर्तुळामध्ये चौकोन दिलेला आहे. मी थोडं हे वेगळं वाटत आहे इतर तीन आकृत्यांपेक्षा. म्हणजे बाहेर जी आकृती आहे तीच आतमध्ये दिलेली आहे, पण इथे बाहेर गोल आहे आणि आतमध्ये चौकोन आहे. म्हणजे हे काय तर गटात न बसणारी आकृती असणार आहे. म्हणजेच ऑप्शन सी जे आहे ते आपलं आन्सर असेल, गटात न बसणारी आकृती.
पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक चोपन्न, Doctor A P J Abdul Kalam scientist पुरस्कार म्हणजेच वैज्ञानिक क्षेत्रात दिला जाणारा पुरस्कार आहे, तर तो दोन हजार एकवीसने कोणाला सन्मानित केले होते? म्हणजे त्यावेळेचा हा करंट अफेअरचा प्रश्न होता. तर तो जो पुरस्कार होता ए पी जे अब्दुल कलाम यांचा दोन हजार एकवीसचा म्हणजे वैज्ञानिकाचा, तर तो जो होता तर तो डॉक्टर अमित केसरवानी यांना देण्यात आलेला होता. कोणाला? डॉक्टर अमित केसरवानी, ऑप्शन डी मध्ये दिलेला आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक पंचावन्न, झिरो पॉईंट एकशे पंचवीस बरोबर किती? तर आता झिरो पॉईंट एकशे पंचवीस म्हणजे काय असतं, एक छेद आठ. आता एक छेद आठलाच आपण काय म्हणू शकतो, हे एक छेद चार म्हणजे झिरो पॉईंट पंचवीस येतं, पण इथे झिरो पॉईंट एकशे पंचवीस विचारलेलं आहे. तर आठ येत नाही, चार येत नाही, एक छेद आठ जर केलं तर आठ नाही येते पॉईंट पुढे आणि परत शून्य, म्हणजे आठ एक आठ, परत दोन उरले, आठ दोन्ही सोळा, चार उरले, आठा पंचे चाळीस, म्हणजे ही झिरो पॉईंट एकशे पंचवीस येतं कशाला, एक छेद आठला. म्हणजे एक छेद आठ कशामध्ये दिले, तर ते ऑप्शन बीमध्ये दिलेलं आहे, त्याचं आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक छप्पन्न. तर इथे तुम्ही पाहू शकता प्रश्न क्रमांक छप्पन्न. तर काय दिलेलं आहे, एका चौरसाकृती बागेची लांबी दहा मीटर आहे. म्हणजे याप्रमाणे एक चौरसाकृती बाग आहे, म्हणजे त्याची प्रत्येक बाजू जी आहे तर किती, दहा मीटर, म्हणजे दहा मीटर आहे. या बागेला तारेचे पाच पदरी कुंपण घालण्याच्या सर्व प्रति मीटर रुपये म्हणजे तीन रुपये प्रमाणे प्रति मीटर किती खर्च येईल आपल्याला काढायचा आहे. पण किती पदरी कुंपण घालायचं आहे, पाच पदरी कुंपण घालायचं आहे. तर आता ह्याची चार बा चारही बाजू दहा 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 असणार आहेत, कारण चौरसाच्या चारही बाजू समान असतात. तर दहा चौक किती झाली, याची परिमिती चाळीस झाली, म्हणजे एक म्हणजे चाळीस मीटर झालं की एक पदरी होईल. तर आपल्याला पाच पदरी करायचं आहे, म्हणून काय करावं लागेल, चाळीस गुणिले पाच, चारा पंचे किती वीस, आणि हे वरचं शून्य, म्हणजे दोनशे मीटर एवढी तार आपल्याला लागणार आहे. तर आता इथे तार किती मिळ म्हणजे तीन रुपये प्रति मीटरप्रमाणे आता दोनशे मीटरचे किती होतील, दोनशे त्रिक किती सहाशे रुपये होणार आहेत. म्हणजे कशामध्ये दिले ते, तर ऑप्शन एमध्ये दिले तुम्ही पाहू शकता. तर तेच आपलं ॲन्सर असणार आहे, एकूण सहाशे रुपये लागतील पाच पदरी कुंपल घालण्यासाठी. पुढे प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक सत्तावन्न, समानार्थी शब्द सांगा. तर आता कोणता शब्द दिलेला आहे ते, अवनी. तर अवनी त्याला आपण काय म्हणतो, पृथ्वी म्हणतो, आणि पृथ्वी म्हणजे धरती मग किंवा वसुंधरा, म्हणजे ऑप्शन डी मध्ये दिलेला आहे अवनी, त्यालाच आपण पृथ्वी म्हणतो, आणि पृथ्वी म्हणजेच वसुंधरा किंवा धरती. तर ऑप्शन डी मध्ये दिले तुम्ही पाहू शकता, अवनी म्हणजेच धरती, आणि रवी म्हणजे काय असतं, तर तो सूर्य असतो. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक अठ्ठावन्न, खालील संख्या मालिकेत प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी संख्या कोणती?
तर आता इथे तेरा आहे, सत्तावीस, बेचाळीस, अठ्ठावन्न, पंच्याहत्तर पुढे प्रश्नचिन्ह दिलेला आहे. तर आता इथे जर तुम्ही डिफरन्स काढला तेरा आणि सत्तावीस यामध्ये कितीचा फरक आहे, चौदाचा फरक आहे. त्याप्रमाणे चौदा आणि बेचाळीस यामध्ये पंधराचा फरक आहे. त्याप्रमाणे बेचाळीस आणि अठ्ठावन्न यामध्ये सोळाचा डिफरन्स आहे आणि अठ्ठावन्न आणि पंच्याहत्तर यामध्ये सतराचा डिफरन्स आहे. म्हणजे फरक एक एकने वाढत चाललेला दिसत आहे, चौदा, पंधरा, सोळा, सतरा. तर आता पंच्याहत्तर आणि येणारी पुढची संख्या यामध्ये कितीचा अठराचा फरक असणार आहे, कारण फरक एक एक म्हणजे एक एकाने वाढत आहे. म्हणजे पंच्याहत्तर अधिक अठरा केलं तर किती येतं, तर ते पंच्याहत्तर आणि अठरा त्र्याण्णव येतं. त्र्याण्णव कशामध्ये दिलेलं आहे, ऑप्शन बीमध्ये दिलेलं आहे. म्हणजे इथे प्रश्नचिन्हाचा आहे काय येणार आहे, तर ते त्र्याण्णव ही संख्या येणार आहे. पुढील प्रश्न पाहू, प्रश्न क्रमांक साठ. मी ए टी एममधून पाचशे रुपयाच्या काही नोटा काढल्या. या नोटांचे क्रमांक अनुक्रमे बावन्न पंधरा शहात्तर ते बावन्न पंधरा नव्वद, म्हणजे शेवटी तुम्ही पाचशे शहात्तर ते पाचशे नव्वद असे या नोटांचे क्रम होते. तर मी ए टी एममधून किती रक्कम काढली? तर आता एक नोट किती रुपयाची आहे, तर पाचशे रुपयाची एक नोट आहे. तर आता पाचशे शहात्तरपासून ते पाचशे नव्वदपर्यंत तुम्ही जर काउंट केलं तर एकूण किती येतात, शहात्तर, सत्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, एकोणऐंशी, ऐंशी आणि वरच्या दहा, या दहा आणि पाच किती एकूण पंधरा नोटा होतात. पंधरा नोटा, एक नोट कितीची आहे, पाचशेची. पंधरा गुणिले आपल्याला काय करावं लागेल, पाचशे करावं लागेल. पंधरा पाचशे पंच्याहत्तर आणि वरचे दोन शून्य म्हणजे किती, सात हजार पाचशे रुपये. सात हजार पाचशे रुपये जे आहेत तर ते मी ए टी एममधून काढलेले असणार आहेत. म्हणजे ऑप्शन सीमध्ये दिलेलं आहे, त्याचं आपलं ॲन्सर असेल सात हजार पाचशे रुपये. पुढे प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक एकसष्ट. नव्वद मीटर लांबीची रेल्वेगाडी एक खांब चार सेकंदात ओलांडते तर तिचा ताशी वेग किती? तर आता नव्वद, आता वेग बरोबर काय असतं, अंतर भागिले वेळ. तर आता अंतर म्हणजे काय, रेल्वेची लांबी असणार आहे नव्वद मीटर आणि वेळ किती, चार सेकंद लागतोय. तर हे मीटर पर सेकंदमध्ये झालं. तर त्याला आपल्याला ताशी वेग काढायचा आहे, त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, गुणिले अठरा छेद पाच करावं लागेल, म्हणजेच आपल्याला ताशी वेग मिळणार आहे. तर आता इथे अठरा छेद पाच आलं, हे नव्वदचे चार आणि हे अठरा छेद पाच, म्हणजे पाच एक पाच, अठरा पंचे नव्वद. आता अठरा ना अठरा, अठराचा वर्ग किती, अठरा गुणिले अठरा तीनशे चोवीस, तीनशे चोवीस भागिले खाली चार राहिलं, चार एके चार, चार आठ बत्तीस, चार एके चार, किती आलं, एक्क्याऐंशी आलं. तर एक्क्याऐंशी दिलं आहे का, तर ऑप्शन एमध्ये दिलेलं आहे इथे. म्हणजेच काय असणार आहे, तर तिचा ताशी वेग आपल्याला विचारलेला होता रेल्वे गाडीचा, तर तो किती असणार आहे, एक्क्याऐंशी किलोमीटर प्रति तास असेल. म्हणजेच ऑप्शन ए जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे.
तसेच मित्रांनो, तुम्हाला जर याची पी डी एफ फ्रीमध्ये हवी असेल तर याचे आन्सर की आणि पी डी एफ तुम्हाला फ्रीमध्ये मिळणार आहे आपल्या टेलिग्राम चॅनलवरती. तर त्या टेलिग्राम चॅनलची लिंक जी आहे तर ती तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. तिथे तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करून याची फ्रीमध्ये पी डी एफ मिळवू शकता. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक बासष्ट. नीरज चोप्राने भारताला ऑलिम्पिकमध्ये कोणत्या खेळ प्रकारात सुवर्णपदक मिळवून दिले होते? तर दोन हजार एकवीसला ऑलिम्पिकचे झालं तर जपान येथील टोकियो या शहरात. तर भारताला एकूण सात पदके भेटले होते, त्यामध्ये एक सुवर्ण, दोन रौप्य आणि चार कांस्य या प्रमाणात आपल्याला पदके भेटले होती. तर एक जे सुवर्ण होतं तर ते नीरज चोप्राला मिळालेलं होतं. तो कशाचा आहे तर खेळाडू, तर तो भालाफेकचा म्हणजे खेळाडू आहे. म्हणजेच ऑप्शन बी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे, भालाफेकमध्ये त्याला सुवर्ण पदक मिळाले होते. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक त्रेसष्ट. अकोला जिल्ह्याचे विभाजन होऊन नवीन वाशिम जिल्हा कधी तयार झाला होता? तर अकोल्यापासून वाशिम जिल्ह्याची जी निर्मिती आहे तर ती कधी करण्यात आली होती? तर ती एक जुलै एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली. कधी? एक जुलै एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला अकोल्यापासून वाशिम या नवीन जिल्हा तयार करण्यात आलेला होता. म्हणजेच ऑप्शन सी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक चौसष्ट. तर आता ॲनालॉजीवरती आधारित प्रश्न आहे हा. गृह तारा सॉरी ग्रह तारा, तर तारासाठी काय येणार? म्हणजे ग्रह सॉरी ग्रह गुरु दिलेला आहे ते, सॉरी थोडं मिस्टेक झाली. तर ग्रह गुरु त्याप्रमाणे ताऱ्यासाठी काय येणार? म्हणजे ग्रह हे काय गुरु नावाचा ग्रह आहे, तसा तारा कोणता आहे? तर एकच तारा आहे आपल्याला माहिती आहे आपल्या जवळचा ग्रहातला, तर सूर्य. खाली दिल्या पर्यायापैकी कोणता आहे? सूर्य हा तारा असणार आहे. बाकी शनी, शुक्र आणि बुध हे काय तर हे तिन्हीच्या तिन्ही ग्रह आहेत, म्हणजे ग्रह गुरु आहे. तसा ताऱ्यासाठी काय असणार आहे? सूर्य येईल. ऑप्शन सी जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक पासष्ट. तर इथे फळे, सफरचंद व डाळिंब यांचा योग्य वेन आकृती आपल्याला शोधायची आहे. तर आता सफरचंद आणि डाळिंब हे काय दोन्ही फळे आहेत वेगवेगळी, म्हणजे ते फळांच्याच मध्ये येणार ना, म्हणजे असं आपण ॲनॉलॉजी तयार करू शकतो. तर हे फळे आणि या फळामध्ये हे सफरचंद आणि डाळिंब, म्हणजे याप्रमाणे ही याची वेन आकृती येणार आहे. तर इथे तुम्हाला पर्याय क्रमांक एक मध्येच दिसत आहे याप्रमाणेच. तर ही हे जे आहे तर आपलं ॲन्सर असणार आहे फळे, सफरचंद आणि डाळिंब. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक सहासष्ट. तर आता इथे देखील आपल्याला एक चिन्ह दिले, ते ते चिन्ह काय दर्शवते आपल्याला ओळखायचं आहे. तर आता इथे तुम्ही पाहिलं तर पाच आणि वर टी दिलेलं आहे. तर हे जे चिन्ह काय दर्शवते, तर आता टी टी म्हणजे काय टन्स, म्हणजे पाच टनपर्यंत तिथे मर्यादा दिलेली आहे तुम्हाला. पाच टन म्हणजे ते गाडीमध्ये तुम्ही पाच टन इतका माल तुम्ही भरू शकता. म्हणजे हे कशाचे आहे तर वजन मर्यादा किंवा लोड मर्यादा त्याला आपण म्हणतो. तर हे कशामध्ये दिले तर ऑप्शन तुम्ही इथे पाहू शकता डी मध्ये दिलेला आहे, त्यालाच आपण वजन मर्यादा किंवा वेग मर्यादा असं म्हणतो. म्हणजेच ऑप्शन डी जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक सदुसष्ट.
ट्रॅफिक सिग्नलवर चालू बंद होणारा पिवळा लाईट दिसला तर काय करावे? आता ट्रॅफिक सिग्नलवर आपल्याला जर लाल रेड सिग्नल दिसला तर आपण काय गाडी थांबवतो, ग्रीन सिग्नल दिसला का गाडी आपण म्हणजे पुढे नेतो. आणि मधला जो पिवळा लाईट असतो तर तो पिवळा लाईट जर चालू असेल तर आपण काय करतो, वेग कमी करून पुढे जातो. म्हणजे त्यावेळेस आपण काय करतो, गाडीचा वेग कमी करतो आणि पुढे जातो. म्हणजेच ऑप्शन सी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक अडुसष्ट. मधुराचा एका रांगेत सुरुवातीपासूनचा सतरावा क्रमांक आहे आणि शेवटून तेविसावा क्रमांक आहे, तर त्या रांगेत एकूण किती व्यक्ती आहेत? तर आता इथे जर तुम्ही पाहिलं तर इथे मधुरा आहे, तर तिचा एका रांगेत सुरुवातीपासून म्हणजे इकडून जर पाहिलं तर तिचा कितवा सतरावा नंबर आहे. म्हणजे तिचा जर सुरुवातीपासून सतरावा असेल तर तिच्या पुढे एकूण सोळा मुले असणार आहेत आणि ती सतरावी असणार आहे. आणि अजून काय शेवटून तिचा तेविसावा नंबर आहे, म्हणजे तिच्या मागे अजून किती मुले असणार आहेत तर एकूण बावीस मुले असणार आहे आणि शेवटून ती तेविसावी. ही एक म्हणजे आपण जर बेरीज केली बावीस आणि सोळा किती अडतीस आणि तिची एक मधुरा म्हणजे अडतीस आणि एक किती एकोणचाळीस. म्हणजे त्या रांगेत एकूण किती व्यक्ती असणार आहेत तर ऑप्शन डी मध्ये दिलेला आहे, तर एकूण एकोणचाळीस जे आहे तर त्या रांगेत व्यक्ती असणार आहेत. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक एकोणसत्तर. तर काय दिलेलं आहे इथे, पंचकोनाच्या सर्व अंतर्गत कोनांची बेरीज किती असते? तर पंचकोन विचारलेला आहे, तर पंचकोनांच्या अंतर्गत कोनाची बेरीज किती असते तर पाचशे चाळीस असते. तर याप्रमाणे तुम्ही जर इथे पंचकोन पाहिला तर इथे एक कोन असतो, इथे एक असतो, इथे एक, इथे एक आणि इथे एक. मग हे चार कोन कितीचे झाले, हे नाईन्टी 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 नव्वद झाले, नऊ चौक छत्तीस. आणि वरचा जो कोन असतात सगळ्या बाजू समान असतात म्हणून हे साठ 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 असतात. साठ तरी किती एकशे ऐंशी, हे एकशे ऐंशी आणि हे तीनशे साठ. मग एकशे ऐंशी आणि तीनशे साठ किती होतात तर ते पाचशे चाळीस अंश होतात. म्हणजे पंचकोनामध्ये कोन किती असतात, कोनांची बेरीज तर एकूण पाच कोन असतात आणि त्यांची बेरीज असते पाचशे चाळीस अंश. म्हणजेच ऑप्शन बी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक सत्तर. तर इथे तुम्ही पाहू शकता, तर इथे काय दिलेलं आहे, पी you सीचा अर्थ काय आहे. तर आता गाडी म्हणजे ड्र चालकचा प्रश्न आहे, त्यामुळे असले प्रश्न तुम्हाला विचारले जातात लायसन्सशी संबंधित किंवा पी you सीशी संबंधित. तर पी you see म्हणजे त्याला आपण काय म्हणतो तर पोल्युशन अंडर कंट्रोल म्हणतो. काय म्हणतो, pollution under control. Option सीमध्ये दिले तुम्ही पाहू शकता. तर पी you सीचा अर्थ काय, पोल्युशन अंडर कंट्रोल, म्हणजेच ऑप्शन सी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक एकाहत्तर.
शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा वध कोणत्या ठिकाणी केला? तर प्रतापगडच्या पायथ्याशी खान. आता हे तर काय पोवाडाच प्रसिद्ध आहे, तर त्यामुळे कुठे प्रतापगडच्या पायथ्याशी जो आहे तो छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा वध केला होता सोळाशे एकोणसाठमध्ये. हे देखील तुम्ही लक्षात ठेवा. म्हणजेच ऑप्शन बी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक बहात्तर, महाराष्ट्रातील एकूण जिल्ह्यांची संख्या किती आहे? तर आता महाराष्ट्रात एकूण किती जिल्हे आहेत? तर आता पालघर नवीन जिल्हा झाल्यापासून सध्याला आता एकूण छत्तीस महाराष्ट्रात जिल्हे आहेत. आणि भा महाराष्ट्र जेव्हा निर्मिती झाली तेव्हा किती होते? सव्वीस जिल्हे होते. तर आता वि जिल्ह्यांचे विभाजन काही होऊन आता सध्याला छत्तीस जिल्हे आहेत, हे देखील तुम्ही लक्षात ठेवा. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक त्र्याहत्तर, नाम किंवा सर्वनामाचे रूप तयार करण्यास जी अक्षरे जोडतात त्यांना टिंबटिंब म्हणतात. आता नाम किंवा सर्वनामाचे रूप तयार करण्यासाठी आपण कोणती अक्षरे जोडतो तर त्यांना आपण काय म्हणतो? तर प्रत्यय असे म्हणतो. म्हणजे नाम किंवा सर्वनाम याला जर प्रत्यय लावलं तर त्याचं रूपांतर आपण म्हणजे प्रत्यय जोडले तर त्याचं रूपांतर आपण विशेषणामध्ये करू शकतो किंवा त्यांना आपण काय म्हणतो? प्रत्यय म्हणतो. म्हणजे त्यांचं रूप बदलण्यास काय लावतो त्यांना आपण पूर्व प्रत्यय किंवा सॉरी प्रत्यय लावतो त्यांना आपण, म्हणजेच ऑप्शन डी मध्ये दिलेला आहे. म्हणजे एका शब्दापासून नाम किंवा तुम्हाला सर्वनाम बना सर्वनामाचे रूप तयार करण्यास तुम्ही काय कराल तर त्याला प्रत्यय जोडाल, म्हणजे ऑप्शन डी आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक चौऱ्याहत्तर, भाऊ व बहीण, जे एक भाऊ व बहीण यांचे वयाचे गुणोत्तर चारास पाच आहे. बहिणीचे वय तीस वर्ष असेल तर भावाचे वय किती वर्ष आहे? तर आता त्यांच्या वयाचं गुणोत्तर दिले चारास पाच. आता दोघांचे वय आपण काय म्हणू एक्स प्रमाणात, म्हणजे भावाचं वय होईल चार एक्स, बहिणीचं होणार पाच एक्स. पण पाच एक्स बरोबर दिलेलं आहे त्यांनी, बहिणीचे वय तीस दिलेलं आहे. म्हणजे पाच एक्स बरोबर तीस जर असेल तर मग एक्स बरोबर काय होणार आहे तीस भागिले पाच होईल. म्हणजे एक्स बरोबर काय पाच एके पाच, पाच सक्क तीस. एक्स बरोबर बरोबर तुम्हाला काय मिळालं सहा मिळालं. तर आता भावाचे वय काय चार एक्स आहे, एक्सची किंमत आहे सहा, सहा इंच किती चोवीस, म्हणजे भावाचं वय काय असणार आहे चोवीस वर्ष असणार आहे. तर ऑप्शन डी मध्ये दिले तुम्ही पाहू शकता, बहिणीचे वय जर तीस वर्ष असेल तर भावाचे वय चोवीस वर्ष असेल, म्हणजेच ऑप्शन डी जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक पंच्याहत्तर, तर काय दिलं इथे महाराष्ट्र राज्याचे सध्याचे गृहमंत्री कोण आहेत? तर त्यावेळचा हा करंट अफेअरचा प्रश्न होता दोन हजार एकवीस साली. तर कोण होते? दिलीप वळसे पाटील हे त्यावेळेस कोण होते? महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री होते महाविकास आघाडी सरकारमध्ये. तर सध्याला जर तुम्ही पाहिलं तर देवेंद्र फडणवीस हे सध्याला सध्याचे गृहमंत्री आहेत, हे तुम्ही लक्षात ठेवा.
तर मित्रांनो, आपला जो पोलीस भरतीचा अकोला जिल्ह्याचा चालक पोलीस शिपाईचा दोन हजार एकवीस साली झालेला आपला पेपर चालू आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये त्याचा आपण पार्ट तीन पाहिलेला आहे. तर या पार्ट तीनमध्ये त्याचे महत्त्वाचे असे आपण पंचवीस प्रश्न कव्हर केलेले आहेत स्पष्टीकरणासहित. जर तुम्हाला या प्रश्नांमध्ये कोणती शंका वाटत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तसेच हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा व असेच जर नवनवीन व्हिडिओ तुम्हाला हवे असतील तर आपले YouTube channel A B K smart study subscribe करा व समोरील बेल आयकॉनवर प्रेस करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.